Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिवरे येथे जेवणासाठी ठेवलं मतदान केंद्र बंद. जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी शासनाकडून युद्ध पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. लोक कामातून वेळात वेळ काढून मतदान केंद्रांवर दाखल होत असतात. त्यामुळे मतदानाच्या दिवशी वेळ संपेपर्यंत मतदान केंद्र बंद ठेवता येत नाही. पण तरीही यवतमाळमध्ये दुपारच्या जेवणासाठी मतदान केंद्र बंद ठेवण्यात आल्याचा अजब प्रकार घडला आहे. यामुळे आता संबंधित निवडणूक अधिकाऱ्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. yavatmal washim Loksabha मतदारसंघातील यवतमाळच्या हिवरी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील मतदान केंद्रावर ही घटना घडली आहे. या ठिकाणी दुपारी अंदाजे 2 वाजता जेवणासाठी तब्बल 25 मिनिटं मतदान केंद्र बंद ठेवण्यात आलं होतं. मतदान केंद्राला कड्या लावून आतमध्ये निवडणुकीच्या ड्युटीवर असलेले कर्मचारी जेवण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यावेळी मतदानासाठी आलेले मतदार केंद्राबाहेर बसलेलेही दिसून आले आहेत. एकतर मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन यावं लागत असताना दुसरीकडे आलेल्या मतदारांना ताटकळत ठेवण्याचा हा गंभीर प्रकार घडला आहे. या प्रकारामुळे निवडणूक आयोग इथल्या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करणार असा सवाल उपस्थित केला जात आहे.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.